हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू अयन उत्तर ऋतू ग्रीष्म मास वैशाख पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची त्रयोदशी तिथी आहे. सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो चित्रा नक्षत्र आहे. उद्या पहाटे तीन वाजून पंधरा मिनिटांनंतर स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. उद्या पहाटे चार वाजून एक मिनिटानंतर व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तेथील करण आहे. सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटानंतर करस करण्याला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असेल मित्रांनो. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव मीन राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून सात मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून तीन मिनिटांनी असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानस ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भारतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्ष मंदवासने चित्रा नक्षत्रे सिद्धी योगे तैतिल करण युक्ताय त्रयोदशी शोभतित वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोहपात दुरित शोधा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. येथे हा संकल्प संपला आहे मित्रांनो. आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. या संकल्पाची वेळ मर्यादा सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काही याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, तेरा, सोळा, वीस, तेवीस आणि चोवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, चौदा आणि सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक दहा, चौदा आणि चोवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक चौदा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक दहा, चौदा, तेवीस आणि चोवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक चौदा. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक दहा, तेरा, चौदा, सोळा, सतरा, वीस, तेवीस आणि चोवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक दहा, चौदा, तेवीस आणि चोवीस. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त दिला दिनांक सतरा आणि बावीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक चौदा आणि तेवीस. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा. भले आपण घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, पण यानंतर मात्र आपल्याला प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक या मूर्त्यांवर घ्यावा लागतो, अन्यथा या मूर्त्या खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन देखील करावं लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. हा अत्यंत शुभ योग असल्यामुळे याचा अनुभव घ्या मित्रांनो. आपण जे काही काम कराल त्यात आपल्याला दुप्पट तिप्पट फायदा होऊ शकतो मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या नव्या कामांना किंवा महत्त्वाच्या अतिमहत्वाच्या कामांना पूर्ण होऊ देत नाही मित्रांनो. त्यामुळे आपण इतर वेळेमध्ये आपली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला आपल्या कामात यश प्राप्त करता येईल मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.